नमस्कार, मी श्वेता, तुम्ही पाहताय news eighteen Lokmat. बुलेटिनमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात बातमी छत्तीस जिल्ह्यांची. विशाल पाटील हे सांगलीतून लोकसभेची निवडणूक लढवण्यावरती ठाम आहेत. काँग्रेस सांगलीतून लढणार हे आधीच ठरलेलं होतं. जागावाटपाचा तिढा अनपेक्षितपणे आला असं विशाल पाटील म्हणाले. संजय राऊत माध्यमांसमोर भाजप विरोधात बोलतायत ही ऊर्जा देणारी बाब आहे असं विशाल पाटलांनी म्हटलं. राऊतांसाठी आमच्या मनात आदर आहे, पण राऊत विरोधात बोलले, विश्वजित कदम फुटणार असं बोलले हे योग्य नाही अशा शब्दात विशाल पाटलांनी राऊतांवरती नाराजी व्यक्त केली. सांगली कुणाची याचं उत्तर उद्या मिळेल असं सूचक वक्तव्य विशाल पाटील यांनी केलं. उद्या गुढीपाडव्याच्या मुहूर्तावरती उमेदवारी जाहीर होईल असं त्यांनी म्हटलं. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघासाठी महायुतीचा उमेदवार अद्यापही ठरलेला नाही. शिवसेना आणि भाजपनं एकाच जागेवरती दावा केल्यानं पेच निर्माण झालाय. असं असतानाच नारायण राणे यांनी मात्र प्रचाराला सुरुवात देखील केली आहे. त्यामुळे नारायण राणेंच्या जागेवरती शिक्कामोर्तब होण्याची दाट शक्यता आहे. महायुतीवर कोणताही परिणाम होणार नाही, महायुती भक्कम आहे. विदर्भातील सर्वच जागांवरती महायुतीचाच विजय होईल असा विश्वास मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी व्यक्त केला. शरद पवारांनी अजित पवारांवरती नाव न घेता टीका केली. विधानसभेला नागरिकांनी मतदान करूनही ajit pawar चुकीच्या रस्त्याला गेले असा टोला त्यांनी लगावला. माझं वय काढू नका, मी थांबणार नाही, काम करतच राहणार असा इशारा शरद पवारांनी बंडखोरांना दिला. माझ्या श्वासात श्वास असेपर्यंत तुमच्यासाठी काम करेन अशी ग्वाही त्यांनी नागरिकांना दिली. sharad pawar यांनी बारामती आणि पुरंदर तालुक्यातील दुष्काळी गावांची पाहणी केली. उंडवडी आणि सुपे येथील शेतकऱ्यांशी संवाद साधत त्यांच्या अडचणी जाणून घेतल्या. तसंच जनावरांच्या चारा पाण्यासंदर्भात काय परिस्थिती आहे याची देखील माहिती घेतली. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे नागपूर दौऱ्यावरती असून ते कोराडी रोडवरील चंद्रशेखर बावनकुळेंच्या निवासस्थानी गेले होते. एकनाथ शिंदे आणि बावनकुळेंच्या भेटीमागचं कारण मात्र गुलदस्त्यात आहे. रत्नागिरीतील वादग्रस्त साई रिसॉर्टच्या ठिकाणी किरीट सोमय्या यांनी भेट दिली. रिसॉर्टचा पाडकाम सुरू झालंय, मात्र वरचा मजला अजून अजूनही उद्ध्वस्त झालेला नाही. पुढच्या दहा दिवसात सर्व मजले तोडावे लागतील असं सोमय्या यांनी म्हटलं. मावळ लोकसभा क्षेत्रातील महाविकास आघाडीचे उमेदवार संजोग वाघेरे यांनी मतदारांना धक्कादायक आवाहन केलं. जे काही पैसे वाट जे कोणी पैसे वाटतील ते पैसे घ्या आणि मतदान फक्त महाविकास आघाडीलाच करा. त्यांच्या या विधानानंतर वाद निर्माण होण्याची शक्यता आहे. मनसेच्या गुढीपाडव्याच्या मेळाव्यासाठी जोरदार तयारी सुरू आहे. अशातच आता धर्मांध नव्हे तर धर्माभिमानी हिंदुत्वासाठी असे बॅनर्स मेळाव्याच्या प्रवेशद्वारावरती लावण्यात आले आहेत. यावेळी राज ठाकरे काय भूमिका घेणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. महाविकास आघाडीची उद्या पत्रकार परिषद होणार आहे आणि यात sharad pawar, uddhav thackeray आणि नाना पटोले संबोधित करतील. महाविकास आघाडीचा जागा वाटपाचा अंतिम फॉर्म्युला जाहीर होण्याची शक्यता आहे. महाविकास आघाडीत सांगलीच्या जागेचा तिढा अद्यापही सुटलेला नाही, त्यामुळे कुणीही टोकाची भूमिका घेऊ नये आणि नाना पटोले बोलले तसा मार्ग काढू असं वक्तव्य विजय वडेट्टीवारांनी केलं. तर संजय राऊतांनी आघाडीचा धर्म पाळताना सामंजस्याची भूमिका ठेवावी असा सल्ला त्यांनी राऊतांना दिला.
एकनाथ खडसे येत्या पंधरा दिवसात भाजपमध्ये घरवापसी करणार आहेत, तर खडसेंच्या कन्या रोहिणी खडसे दुपारी शरद पवारांची पुण्यात भेट घेणार आहेत. या भेटीनंतर रोहिणी खडसे पुण्यामध्ये पत्रकार परिषद घेतील. तब्बल दहा वर्षांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी चंद्रपूर दौऱ्यावरती आहेत आणि sudhir mungantiwar यांच्या प्रचारासाठी नरेंद्र मोदी यांची चंद्रपुरात सभा होते. चंद्रपूर, वणी, आर्णी या लोकसभा मतदारसंघाकडे राज्याचं लक्ष लागलंय. भाजपच्या ताब्यात असलेला हा मतदारसंघ दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत काँग्रेसकडे गेला, त्यामुळे मुनगंटीवारांसाठी ही सभा फार महत्त्वाची आहे. पंतप्रधान मोदी म्हणाले, मी शरद पवारांचं बोट धरून शिकलो, पण त्यांची आताची भूमिका वेगळी आहे. कुणी काही विरोधात बोललं की त्यांच्यावरती कारवाई करायची, त्यांना तुरुंगात टाकायचं, एवढंच सुरू आहे, असं म्हणत शरद पवारांनी मोदींवरती निशाणा साधला. भाजपच्या पायाखालची वाळू सरकली, त्यामुळे आता सत्ता टिकवण्यासाठी किती सभा घेतल्या तरी जनता त्यांना स्वीकारणार नाही. विजय महाविकास आघाडीचाच होईल, लोक त्यांच्या सभा ऐकतील, मात्र मतदान काही करणार नाहीत, असा टोला वडेट्टीवार यांनी भाजपला लगावला. विदर्भात होणाऱ्या लोकसभा निवडणुकीसाठी भाजपचे फायरब्रँड नेते आणि उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ आज नागपूर, वर्धा आणि भंडारा गोंदियाचा प्रचार सभा घेणार आहेत. दुपारी साडेतीन वाजता वर्ध्यातील हिंगणघाट इथे, संध्याकाळी पाच वाजता भंडाऱ्यात आणि नागपुरात नितीन गडकरींच्या प्रचारासाठी पश्चिम नागपुरात रात्री आठ वाजता प्रचार सभा घेणार आहेत. उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ भंडारा जिल्ह्याच्या दौऱ्यावरती आहेत. खासदार सुनील मेंढे यांच्या प्रचारासाठी ते संध्याकाळी चार वाजता भंडाऱ्यातील दसरा मैदानात सभा घेणार आहेत. ज्योती मेटे यांनी लोकसभेची निवडणूक लढवावी अशी इच्छा शिवसंग्रामच्या कार्यकर्त्यांनी व्यक्त केली. तर कार्यकर्त्यांच्या भावनेचा आणि इच्छेचा आदर करते असं म्हणत ज्योती मेटे यांनी लोकसभा निवडणूक लढवण्याचे संकेत दिले. अख्खा देश जरी लिहून दिला तरी माझ्यासाठी कार्यकर्त्यांचं प्रेम महत्त्वाचं आहे असं म्हणत बीडमध्ये पंकजा मुंडेंनी कार्यकर्त्यांना भावनिक साथ घातली. आपण कार्यकर्त्यांसाठी कायमच तत्पर आहोत असं वक्तव्य पंकजा मुंडेंनी केलं. साताऱ्याच्या जागेसाठी महायुतीतून उदयनराजेंचं नाव चर्चेत आहे. त्यासाठी उदयनराजेंनी दिल्लीमध्ये जाऊन अमित शहांची देखील भेट घेतली. साताऱ्यातील जागेवरती उमेदवार लवकरच जाहीर होईल अशी माहिती उदयनराजेंनी दिली. sharad pawar गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी अजित पवारांवरती टीका केली. sharad pawar नसते तर असे अनेक ajit pawar गल्लीबोळात फिरले असते अशा शब्दात आव्हाडांनी निशाणा साधला. एकनाथ खडसेंचा आणि माझा वाद वैयक्तिक नव्हता, आमचा तात्विक वाद होता. मात्र आता एकनाथ खडसे भाजपात येत असल्यामुळे लोकसभेच्या अठ्ठेचाळीस जागा निवडून येतील. एकनाथ खडसेंमुळे भाजपला फायदाच होईल अशी प्रतिक्रिया मुक्ताईनगरचे आमदार चंद्रकांत पाटील यांनी दिली. गेल्या अनेक महिन्यांपासून मनसे महायुतीत सामील होणार असल्याच्या चर्चा आहेत, त्यावरती राजू पाटील यांनी वक्तव्य केलं. मनसेशी गद्दारी करणाऱ्यांची कामं करणार नाही, राज ठाकरेंचे आदेश येणं अजूनही बाकी आहे. राजू पाटलांच्या या वक्तव्यानं मात्र चर्चांना उधाण आलंय. कल्याण लोकसभा मतदारसंघातील सहा विधानसभा मतदारसंघांमध्ये शिवसेनेकडून विधानसभा निरीक्षक नेमण्यात आलेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या आदेशानं या निरीक्षकांच्या नियुक्त्या जाहीर करण्यात आल्या आहेत. योगेश जानकर, हेमंत पवार, गणेश जाधव, वामन म्हात्रे, प्रभुनाथ भोईर आणि सुनील वायले यांना जबाबदारी देण्यात आली आहे.
एप्रिल महिन्याचा पहिला आठवडा सुरू होताच राज्यातील पाणी टंचाईचं संकट आणखी तीव्र झालंय. निम्मा महाराष्ट्र टँकरवरती असून राज्यामध्ये एकूण एक हजार आठशे अठ्ठावन्न टँकरद्वारे पाणीपुरवठा केला जातोय आणि सर्वाधिक टँकर मराठवाड्यात सुरू आहेत. मराठवाड्यातील भूजल पातळीमध्ये दिवसेंदिवस घट होताना पाहायला मिळते. सध्या एक्कावन्न तालुक्यांवरती जलसंकट आहे, तर येत्या दहा दिवसात एक हजारांच्या पुढे टँकरचा आकडा जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे वेळेत पाऊस न पडल्यास पाणी टंचाईचं तीव्र संकट निर्माण होऊ शकतं. मुंबई शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या सातही धरणांमध्ये मिळून केवळ सत्तावीस टक्के पाणी शिल्लक असून जून अखेरपर्यंत हे पाणी पुरेल. यंदा देखील पावसानं ओढ दिल्यास नागरिकांना तीव्र पाणी टंचाईचा सामना करावा लागण्याची शक्यता आहे. मुंबई महानगरपालिकेतील परिचारिका आणि डॉक्टरांना निवडणूक कामासाठी नियुक्ती करण्यात नियुक्त करण्यात आलं असून त्याचा परिणाम रुग्णसेवेवरती होतोय. तर महापालिकेमध्ये करण्यात येत असलेली परिचारिका आणि प्रशासकीय कर्मचाऱ्यांची नियुक्ती प्रक्रिया आचारसंहितेमुळे अडकली आहे. परिचारिका आणि प्रशासकीय कर्मचाऱ्यांची भरती प्रक्रिया पूर्ण झाली, मात्र आचारसंहितेमुळे त्यांना नियुक्ती देता येत नसल्यानं अडचण निर्माण झाली आहे. गुढीपाडव्यानिमित्तानं बाजारात खरेदीचा उत्साह दिसून येतोय. बांधकाम, वाहन, सराफा आणि इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या बाजारात कोट्यवधींची उलाढाल होतीये. यंदाचा गुढीपाडवा हा मालमत्ता विकासकांसाठी दशकातील सर्वोत्तम ठरण्याची चिन्ह आहेत. मुंबईमध्ये मराठी पाट्या न लावणाऱ्या दुकानांवरील कारवाई थंडावली आहे. पालिकेनं आतापर्यंत तीन हजारांहून अधिक दुकानांना नोटिसा बजावल्या आहेत. मात्र आता पालिकेचे अधिकारी कर्मचारी निवडणुकीच्या तयारीत व्यस्त असल्यामुळे पाट्यांवरील कारवाई संथगतीनं सुरू आहे. मुंबईत इमारतींबरोबरच आता झोपडपट्ट्यांमध्ये सुद्धा ओला आणि सुका कचरा असं वर्गीकरण केलं जाणार आहे. हे वर्गीकरण सहज आणि सोपं व्हावं यासाठी प्रत्येक झोपडपट्टीत एकशे वीस लिटर क्षमतेचे कचऱ्याचे दोन डबे देण्यात येणार आहेत. रस्त्यावरील खड्ड्यांवरून होणारी टीका टाळण्यासाठी मुंबई महापालिका कठोर पावलं उचलण्याच्या तयारीत आहेत. पावसाळ्यात रस्त्यावरती खड्डे पडल्यास महापालिका केवळ कंत्राटदारा कंत्राटदारालाच नव्हे तर यावेळी महापालिका अभियंत्यांवर सुद्धा जबाबदारी निश्चित केली जाणार आहे. मध्य रेल्वेमध्ये विना तिकीट प्रवास करणाऱ्या प्रवाशांकडून दंड वसूल केला जातोय. एप्रिल दोन हजार तेवीस ते मार्च दोन हजार चोवीस या वर्षभरात मध्य रेल्वेनं सेहेचाळीस लाख सव्वीस हजार कारवायांमधून तब्बल तीनशे कोटींचा महसूल मिळवलाय. रखडलेल्या गृहप्रकल्पांमुळे बेघर झालेल्या खरेदीदारांना दिलासा देण्यासाठी केंद्र सरकारनं पुढाकार घेऊन स्थापन केलेल्या परवडणारी आणि मध्यम उत्पन्न गटाच्या गृहनिर्माणासाठी गुंतवणूक निधीमुळे आतापर्यंत राज्यातील आठ गृहप्रकल्प पूर्ण झाले असून रहिवाशांना घरांचा ताबा मिळालाय आणि या निधीतून मिळालेल्या संपूर्ण रकमेची विकासकांनी परतफेड देखील केली. कांदा व्यापारी आणि माथाडी कामगारांच्या वादात शेतकरी भरडला जातोय. मागील बारा दिवसांपासून लासलगाव, मनमाडसह नाशिक जिल्ह्यातील बहुतांश बाजार समित्यांमध्ये लिलाव ठप्प आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना याचा मोठा फायदा बस होतोय. तर या अघोषित संपाची दखल कोणी घेत नसल्यानं शेतकरी संतप्त झालेत.
खानदेशात पपईची नीचांकी आवक झाली आहे. जानेवारी फेब्रुवारीत प्रतिदिन सरासरी चाळीस ट्रक पपईची आवक होत होती, मात्र सध्या प्रतिदिन दहा ट्रकच पपईची आवक होते. एकतर रमजान महिन्यामुळे पपईला मागणी असल्यामुळे दरात देखील वाढ झाली आहे. लसणाचे दर गेल्या काही दिवसांपासून वाढलेत. किलोमागे तीस ते चाळीस रुपयांची दरवाढ झाल्यामुळे गृहिणींचं बजेट कोलमडलंय. लसणाचा एक किलोचा दर एकशे साठ रुपयांवरून दोनशे चाळीस रुपयांपर्यंत पोहोचलाय. गुहागर तालुक्यात यंदा सुपारीचं भरघोस उत्पादन झालंय, मात्र बाहेरून येणाऱ्या आयातीमुळे गेल्या वर्षीच्या तुलनेत सुपारीच्या दरात घट झाली. गेल्या वर्षी चारशे ते पाचशे रुपये किलोनं जाणारी सुपारी यावर्षी साडेतीनशे रुपये दरानं विक्री विकत घेतली जाते. त्यामुळे सुपारी बागायतदारांचं मोठं नुकसान होतंय. अकोल्यात दर्जेदार तुरीचा तुटवडा निर्माण झाल्यानं दरामध्ये वाढ झाली आहे. आठवड्याभरात तुरीचा दर साडे अकरा हजार पार गेलाय. अकोल्यात तुरीला नऊ हजार ते अकरा हजार सातशे पंचेचाळीस रुपये दर मिळालाय, तर वाशीच्या कारंजा बाजार समितीत कमाल दर बारा हजार रुपयांपर्यंत पोहोचलाय. यवतमाळ जिल्ह्याच्या बाभुळगाव तालुक्याच्या ग्रामीण भागामध्ये अवकाळी पावसानं हजेरी लावली आणि जवळपास एक तास झालेल्या या पावसानं नागरिकांची चांगली तारांबळ उडाली. मात्र या पावसामुळे भाजीपाल्यांचं मोठं नुकसान झालंय. देशात उष्णतेची लाट कधी येणार, पाऊस कधी येणार याबाबतचा अंदाज अधिक अचूकतेनं सांगण्यासाठी भारतीय हवामान शास्त्रज्ञांनी ए आय आणि लर्निंग मशीनचा वापर सुरू केलाय. हवामानाच्या अंदाजासाठी सध्या संख्यात्मक मॉडेल वापरलं जातं, मात्र पुढील वर्षात ए आय त्याला पूरक ठरेल असं I am डीच्या महासंचालकांनी म्हटलंय. मुंबईसह राज्यभरातील कमाल तापमानात वाढ होत असतानाच राज्यामध्ये काही ठिकाणी अवकाळी पावसाचं संकट कायम आहे. राज्यामध्ये आठ ते दहा एप्रिल दरम्यान विजांच्या कडकडाटासह वादळी पावसाची शक्यता आहे, तर विदर्भात काही ठिकाणी गारपीट होईल असा अंदाज वर्तवण्यात आलाय. गोंदिया जिल्ह्यातील काही भागात अवकाळी पावसानं हजेरी लावली. विजांच्या कडकडाटासह पावसाच्या सरी बरसल्या, त्यामुळे नागरिकांना उकड्यापासून दिलासा मिळालाय. मात्र फळबागा आणि भाजीपाल्यांचं नुकसान होण्याची शक्यता आहे. बीड जिल्ह्यात दुष्काळाच्या झळा तीव्र होत आहेत. जनावरांच्या चारा आणि पाण्याचा प्रश्न गंभीर बनलाय. जनावरं विकण्याची वेळ शेतकऱ्यांवरती आली आहे. बीडच्या नेकनूर आठवडी बाजारात जनावरांची कवडीमोल दरात विक्री करावी लागते.